मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. एका महिलेच्या पोटातून आठ किलोची मांसाची गाठ काढली, डॉक्टरांच्या पथकाला यश मिळालं आहे. दोन तास चाललेल्या या शस्त्रक्रियेमुळे या महिलेला जीवदान मिळालं आहे. म्हसवड येथील धन्वंतरी हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी एका अवघड शस्त्रक्रियेद्वारे एका महिलेचे प्राण वाचवण्यात यश मिळवलंय. धन्वंतरी हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी एका महिलेच्या पोटातून तब्बल आठ किलोचा ट्यूमर काढलाय. या मांसाचा गोळा पाण्याने भरलेला होता. डॉक्टरांचे ऑपरेशन प्रचंड अवघड होतं. या ऑपरेशनसाठी डॉक्टरांच्या पथकाला तीन तास लागले. या महिलेच्या पोटातील एवढी मोठी गाठ निघाल्यानंतर तिला आता हायसे वाटत असून तिने डॉक्टरांचे आभार मानलेत. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार बाळबाई दत्तू मोटे असं या रुग्ण महिलेचं नाव आहे. आटपाडी तालुक्यातील विभूतवाडी गावची रहिवासी असून तिचे वय अठ्ठेचाळीस इतकं आहे. गेल्या कित्येक महिन्यांपासून या महिलेला पोटदुखीचा त्रास सुरू होता, परंतु आर्थिक स्थिती हालाखीची असल्याने तिने इतर खाजगी दवाखान्यात न जाता धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये दाखवले. कारण धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारची शस्त्रक्रिया पन्नास टक्के सवलतीच्या दरात केल्या जातात. या धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या अस्थिरोग, मूत्रविकार, मूळव्याध, बालरोग विभाग, मेडिसिन विभाग, सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभाग, कान नाक घसा विभाग, त्याचबरोबर इतर अवघड शस्त्रक्रिया केल्या जातात. सदरची महिला म्हसवड येथील धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले. या महिलेला आधी अनेक हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले आहेत, मात्र धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये या महिलेची तपासणी केली तेव्हा भला मोठा ट्यूमर पोटात असल्याचं दिसलं. या पाण्याने भरलेला मांसाचा गोळा होता. हॉस्पिटलचे डॉक्टर चंद्रकांत साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवार सत्तावीस मे रोजी महिलेचं ऑपरेशन करण्यात आले, तेव्हा तिच्या पोटातून तब्बल आठ किलोची गाठ निघाली. या ऑपरेशनला doctor Chandrakant Sable, doctor Tiwatane, doctor Kshirsagar आणि भूलतज्ञ डॉक्टर जोशी आणि अन्य स्टाफने यशस्वीपणे प्रयत्न केले. त्यामुळे या महिलेला नवे जीवन मिळाले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आम्हाला सुरुवातीला काय सुद्धा जाणवलं नाही, फक्त घाम येत होता. घाम येत असल्यामुळे आम्ही म्हटलं ह्या डॉक्टरांना जाऊन दाखवून येऊया. ह्या डॉक्टरांसाठी दाखवायसाठी आम्ही आलो. इथं आल्यानंतर आम्हाला डॉक्टर बोलले तुमच्या पेशंटला काय होतंय, तर आम्ही बोललो त्यांना घाम येतोय. घाम येतोय बोलल्यानंतर डॉक्टर म्हणले ते घामाचं थोडंसं बघलेलं राहू द्या, ते आपण नंतर कव्हर करू शकतो. त्यांच्या पोटात थोडंसं काहीतरी मला जाणवतंय. मी म्हटलं सर त्या पोटाचा काय विषय, पहिलेच पोट आहे म्हणजे आता थोडंसं पाळी बंद झाल्यामुळं किंवा ह्याच्यामुळं थोडंसं पोट वाढलेलं आहे. नाही म्हणजे मला जरा पोटात शंका येते. त्याच्यानंतर टेबलवर घेतल्याने सरांनी चेक केलं. चेक केल्यानंतर त्यांना जरा फॉल्ट वाटला जास्ती. त्याने आम्हाला बाकी टेस्ट करायला लावल्या, सोनोग्राफी करायला लावली आणि त्यातून त्यांना ते फॉल्ट सापडला. फॉल्ट सापडल्यानंतर सरांनी सांगितलं फॉल्ट तर आहे आणि तुम्हाला जास्ती वेळ घालवता येणार नाही, कारण थोड्या वेळात तुम्हाला ते ऑपरेशन करणं गरजेचं आहे. त्यानुसार आम्ही निर्णय घेतला. आम्ही आलो गुरुवारी तेवीस तारखेला.
टेस्ट करून गेलो. चोवीस तारखेला गुरुवारी तुम्ही म्हटले, अं, गुरुवारी आम्ही आलो तेवीस तारखेला. शुक्रवारी म्हणजे तुम्ही ऍडमिट झाले चांगला अतिउत्तम. मग त्यांच्या हिशोबाप्रमाणे आम्ही भिवून आम्ही चोवीस तारखेला गुरुवारी ऍडमिट झालो. शुक्रवारी शुक्रवारी ऍडमिट झालो आणि शनिवारी ऑपरेशन झालं. ऑपरेशनात जेवढं त्यांनी सांगितलं होतं त्याच्यापेक्षा जरा थोडंसं वेगळं दाखवलं, त्यामुळे थोडंसं आम्ही डॉक्टर डॉक्टरांचं कसं आभार मानावं की आम्हाला कशा शब्दात मानावं हे आम्हाला अजून सुद्धा कळत, कारण डॉक्टर आमच्यासाठी परमेश्वरच झाले आणि त्यांचं आम्हाला शिवा झाली. नमस्कार.
काय वाटतं अं, या ग्रामीण भागात शस्त्रक्रिया याबद्दल?
ग्रामीण भागात तसं बघायला गेलं तर डॉक्टर एक नंबर आहे. ग्रामीण भागात डॉक्टर एक नंबर आणि सेवा त्यांची अतिउत्तम. सेवेचे त्यांच्या काय सुद्धा आपल्याला हे नाही, पाहिजे तेवढी आपल्याला सेवा मिळाली.
आपल्या धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये या एकाच आठवड्यामध्ये किडनीमधील शस्त्रक्रिया म्हणजे स्पेशली किडनीमध्ये छत्तीस सेंटीमीटर बाय तीस सेंटीमीटरचा किडनी स्टोन, ज्याला हॉर्स शेप्ड स्टोन म्हणतो, की जो खेकड्यासारखा पसरवलेला असतो, असा स्टोन आपल्या हॉस्पिटलमध्ये दुर्बिणीद्वारे यशस्वीरित्या काढून पेशंटला अतिशय छानपणे रिझल्ट मिळाला आणि पेशंट एकदम छानपणे सुखरूपपणे चांगला होऊन तो आपल्या घरी गेला. तसेच आम्ही दुसरं देखील एक शंभर किलो वजनाची लेडीज होती, त्याच्यामध्ये जे हिस्टेटॉमी म्हणजे पिशवीची ऑपरेशन आहे त्याला अनेक मल्टिपल फायब्रॉइड्स होती, ते फायब्रॉइड देखील आपण दुर्बिणीद्वारे काढून ते पेशंट अतिशय चांगल्या पद्धतीने छानपैकी कव्हर होऊन त्याला पण आपण डिस्चार्ज करण्यात आले. तसंच आत्ताचा जो पेशंट आहे, आपण जे पिशवी जी आठ किलोची गाठ काढलेली आहे, तो पेशंट आता सध्या हॉस्पिटलमध्ये आहे. त्याची जी स्थिती आहे ती अतिशय सुंदर आहे. त्यास ती आता सध्या एक तीन ते चार दिवसांनी त्याला देखील एक डिस्चार्ज होऊ शकतो आणि ती पण आम्ही यशस्वीरित्या चांगल्या पद्धतीने, म्हणजे ज्या शस्त्रक्रिया पुन्हा बॉम्बे यासारख्या ठिकाणी लाखो रुपये खर्च होतात, अशा प्रकारच्या यशस्वी शस्त्रक्रिया किडनीतील स्टोन काढणे, गर्भाशय पिशवी दुर्बिणीद्वारे काढणे आणि आठ किलोची गर्भाशयाची पिशवीतली गाठ काढणे, अशा यशस्वी शस्त्रक्रिया या सर्व डॉक्टरांच्या मदतीने आणि आमच्या धन्वंतरी मटेरियल स्टाफच्या मार्फत अत्यंत चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या पार केला. त्याबद्दल मी आपणा सर्वांचा ऋणी आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.